कोणी पुस्तकं पाहिले नाही. त्याच्यानं काही लोक असं कसं होते, बाया लढतात काऊन, हसतात काऊन, याला शक्तिपात, कृपादृष्टी, सपरसे. आता काही नुसतं असंच पाहिलं असं, याला कृपादृष्टी. तर त्या आत्म्याला एकदम हे आत्मशक्ती त्या डोळ्यात जाऊन त्याच्या अंतःकरणाला जाऊन हलवून देते, ह्याला कृपादृष्टी म्हणतात. सपरशेमध्ये डोक्यावर हात ठेवणं किंवा हात फिरवणं किंवा चापट मारणं, भाग्य असले की होऊनच जाते, झालं. आता इथं माणसं उभे राहतात, पायावर पडले कीच लढाई सुरू होतात. हे सपर्श आहे. एकदम डोकसं इथं चिटकलं की झालं, एकदम ती हे करंटावाने ही शक्ती त्याच्या डोक्यात जाते. हे सपर्श दीक्षा. शब्दपात, शब्दपात म्हणजे बोलता बोलता काही माणसं रडा लागली, शब्दपात. आता हे कळते मग, हे कळलं ना तुम्हाला, पण शब्दानं अनेक शब्दांना श शब्दपात होते. शब्दपात म्हणजे माईवर शिवदेवर लागते का नाही? हा, खानदानीवर शिवी देऊ द्यावर लागते की नाही? हे बी शक्तिपातच आहे नाही महाराज? वाईट बोला एकदम धक्का बसते. हे शांती न होते, हे कळत नाही, पण कार्य तेच आहे. हे जीवी न होते, हे दिसते, आणि संतांचे कार्य हे दिसत नाही, गुप्त होतात. पुन्हा परकाय प्रवेश, परकाय प्रवेश म्हणजे हे महात्मा तसा असला तर हे त्या दुसऱ्या जीवात जाऊन त्या जीवाला उठवते. हा, याला परकाया प्रवेश, दुसऱ्या शरीरामध्ये जाऊन त्या आत्माला जागवते. आता हे चालू आहे, पण माहीत नाही मला काऊन की असंच होते. हे आहे त्या आत्म्याला, याला परकाया प्रवेश म्हणतात. हे ज्ञान ऐकलं कुठं? कोणी सांगलं बी नाही, ऐकलं बी नाही. आता ही बाई आहे, मला काऊन की असं होते, ह्या गोष्टी माहिती पाहिजे. तर याला कोणी करपा आशीर्वाद यालाच म्हणतात.
आता काही काला पत्ता नाही. काय काय लोकांना काय केलं, देवी अंगात आली ते कुपात होऊन बसला झाला. <laughs> नाही तर फलानी संतोषी माता अंगात आली, तिचा कुप्पात झाला. हे भेटलं एकी कोण आणि मोठेपणा करायला गेलं, त्याचा कुप्पा. हे आहे. आता हे चालू आहे. इतक्या माणसाला शक्ती लागायला लागली, कळलं ना? तर असे इतके ग्रंथ हे वाचायला लागते. उद्धवाला गीत भागवतमध्ये सांगलेलं आहे, परकाया प्रवेश. अर्जुना कृष्ण उद्धवा, मी पैदा करतो, मी सांभाळतो, मी संहार करतो. म्हणजे जगाला, हो जगाला, जगाला कसा करतो म्हणजे तो एकटा. परकाया प्रवेश, परकाया प्रवेश म्हणजे आपलाच बाप, बापाचा जीव माईच्या गर्भात गेला आणि नऊ महिन्याच्या नंतर लेकराच्या रूपाने आता ही मुलगी आहे. जीव जीव बाईच्या गर्भात जाते, नऊ महिन्याच्या नंतर एक मुलगी किंवा मुलग्याचं रूप घेऊन येते. मूर्तिमंत हे जीव त्या त्याला बी परकाया प्रवेश म्हणतात. म्हणजे हे जीव दुसऱ्या गर्भात जाऊन दुसरं शरीर घेऊन यायला. तर उद्धवा म्हणला, ते बाप म्हणते माझा मुलगा, अरे तुझा मुलगा नाही उद्धवा म्हणे, तूच आहेस म्हणे, म्हणजे तुझाच जीव. इथं मायाला फसले म्हणे, माझ्या म्हणे मला ओळखले नाही म्हणजे आत्माला ओळखले नाही आपण. माझं लेकरू म्हणा लागलो, पण आत्मस्वरूप माझ्यापासून हे तयार झालं म्हणजे हा बीज तिथं गेलं जीव, हे कुठं माहिती आहे? मी तयार करतो, मी सांभाळतो, म्हणजे हे जीव तिथं जाऊन दुसरा पिंड करून तयार यायला. हे भागवतामध्ये आहे परकाया प्रवेश.